लक्षात ठेवायचं ते सांगतो बघा. एक म्हणजे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. ओके, हे शब्द झाले 5. त्याच्यानंतर तुम्हाला काय द्यायचं आहे? न्याय द्यायचा आहे. न्याय कशाचा आहे? सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय द्यायचा आहे. स्वातंत्र्य आहे, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचे स्वातंत्र्य आहेत. नंतर नेक्स्ट काय देण्यात आलेले आहे की दर्जाची आणि संधीची समानता द्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट काय म्हणलेलं आहे की एकता, एकात्मता आणि बंधुता हे वर्ड्स, आणि त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, स्वतःप्रत अर्पण करणे. पुन्हा एकदा मी पुन्हा सिक्वेन्स वाईज म्हणतो बघा. सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य, नंतर आपल्याला न्याय द्यायचे आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य द्यायचे आहेत. कुठले कुठले स्वातंत्र्य आहेत? विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य द्यायचे आहे. त्याच्यानंतर दर्जा आणि संधीची समानता द्यायची आहे. त्याच्यानंतर एकता, एकात्मता, बंधुता आहे. 26 नोव्हेंबर 1949 आणि ही घटना स्वतः जी उद्देश पत्रिका जी आहे ही उद्देश पत्रिका स्वतःप्रत काय करत आहे तर अर्पण करत आहे असं इथं सांगण्यात आलेलं आहे.